स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांनी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करायचे आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे की तीन संवर्गाची मित्रांनो गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. कागदपत्राची मित्रांनो पडताळणी करून पात्र उमेदवारांच्या ठिकाणी होणार घोषणा. आता नेमकं मित्रांनो हे एक प्रकरण काय घडलेलं आहे सविस्तर माहिती आपल्याला बघायची आहे. तर बघा मित्रांनो, सांगली जिल्हा परिषदेची अपडेट आहे. जिल्हा परिषदेच्या मित्रांनो नोकर भरतीसाठी सध्या प्रक्रिया सुरू आहे. मात्र झालेल्या पेपरमधील तीन संवर्गाची मित्रांनो गुणवत्ता यादी नुकतीच प्रसिद्ध झाली आहे. किती विद्यार्थी मित्रांनो, तीन संवर्गातील असं ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाला नसाल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला study material, P D F material, सर्व नोट्स फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन झाला नसाल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला अपडेट मिळत असतात. व्हॉट्सअप चॅनलला किंवा टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर बघा मित्रांनो, ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे, पंधरा ते वीस दिवसात मित्रांनो निवड यादी प्रसिद्ध होईल असा मित्रांनो अंदाज प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो किती, पंधरा ते वीस दिवसामध्ये मित्रांनो तुमच्या ठिकाणी निवड यादी जाहीर होईल असा ठिकाणी अंदाज आहे. आता बघा मित्रांनो, झेडपीच्या सतरा संवर्गातील सातशे चोपन्न जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी मित्रांनो चौतीस हजार सातशे त्रेचाळीस उमेदवारांनी अर्ज केले होते. मात्र त्यातील तीस हजार पाचशे सत्या अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी मित्रांनो परीक्षा देणार आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो परीक्षा घेण्यासाठी शासनाकडून I B P S कंपनीची निवड केली आहे. या परीक्षेत मित्रांनो झेडपीची यंत्रणा मदत कर करीत आहे. गेल्या दीड महिन्यांपासून मित्रांनो जिल्ह्यात विविध केंद्रावर परीक्षा सुरू आहे. आता विद्यार्थी मित्रांनो अद्यापही ग्रामसेवक, आरोग्यसेवक पुरुष, नंतर मित्रांनो महिला, अंगणवाडी पर्यवेक्षक ह्या चार संवर्गाची मित्रांनो परीक्षा बाकी आहे. मात्र नुकतीच मित्रांनो कंपनीकडून विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक व विस्तार अधिकारी सांख्यिकी या तीन संवर्गाची मित्रांनो परीक्षेची गुणवत्ता यादी कंपनीकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि उमेदवारांना यादी पाहण्यासाठी जिल्हा परिषदेच्या ऑनलाईन वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तलाठी परीक्षेच्या मित्रांनो तुलनेमध्ये झेडपीच्या परीक्षेची गुणवत्ता यादी लवकरच प्रसिद्ध झाली आहे, त्यामुळे उमेदवारांची धाकधूक या ठिकाणी वाढलेली आहे. तर बघा मित्रांनो, ठिकाणी तुम्ही जर बघितलं डेट बघून घ्या कधीची बातमी आहे, चोवीस जानेवारी आजच मित्रांनो आली ही महत्त्वाची न्यूज आहे. कारण भरपूर विद्यार्थी म्हणतील सर न्यूज कधीची आहे, तारीख दाखवा, तर तुम्हाला ठिकाणी तारीखही दाखवली, चोवीस तारीख आजचीच मित्रांनो बातमी आहे. ठीक आहे, आता मित्रांनो ही प्रक्रिया कशी असणार आहे बघा.
यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही निवड प्रक्रिया कशी होणार आहे. तर बघा, गुणवत्ता यादीतील मित्रांनो असलेल्या उमेदवारांची लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते गुणवत्ता यादीतील असलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करून निकषानुसार पात्र यादी निश्चित केली जाईल आणि त्यानंतर जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या जिल्हा निवड समितीसमोर मान्यतेसाठी ही यादी ठेवली जाईल. मान्यता मिळाल्यानंतर निवड यादी प्रसिद्ध होईल. अजून मित्रांनो काही संवर्गाची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली नाही आहे, त्यामुळे साधारण या प्रक्रियेला वीस ते तीस दिवसांचा कालावधी लागेल. तसेच दोन तीन दिवसात मित्रांनो झालेल्या परीक्षेची गुणवत्ता यादी प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे, अशी माहिती मित्रांनो प्रशासनाकडून कर देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो पुढील काही दिवसांमध्ये तुम्हाला त्याची अपडेट मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच अपडेट द्यायची होती की विद्यार्थी मित्रांनो तीन संवर्गाची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे, कागदपत्राची पडताळणी करून पात्र उमेदवाराची या ठिकाणी घोषणा होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो पुढील जी काही मित्रांनो निवड यादी आहे ती निवड यादीसुद्धा मित्रांनो पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्हाला ठिकाणी प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला वारंवार या ठिकाणी वेबसाईटला भेट द्यायचे, चेक करत राहायचे. तुम्हाला मी सर्व अपडेट प्रोव्हाइड करणार, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो राहिला मुद्दा आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदाची जी एक्झाम बाकी आहे त्याचे मित्रांनो ठिकाणी वेळापत्र ते प्रसिद्ध करणार आहे. अपेक्षा करू तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.